विरोधक म्हणतात की धनंजय मुंडे आणि माणिकराव कोकाटेंनी राजीनामा द्यावा म्हणून.
नाही नाही.
मला नाही माहिती.
साहेब, संभाजी
पहिल्याच दिवशी हा गोंधळ पाहायला मिळालेला आहे.
महाराजांचं जे बदनामीकारक
पहिल्याच दिवशी गोंधळ पाहायला मिळालेला आहे.
संभाजी महाराजांचं जे बदनामीकारक साहित्य आहे त्याच्यावरती बंदी घातली
शोकसभेच्या वेळेस असं करणं कितपत योग्य आहे?
हे भगवान, असं आहे की संभाजी महाराजांचा इतिहास अतिशय ज्वलंत आहे.
जावी का?
जिथे जिथे त्यांना चुकीच्या स्वरूपात दाखवण्यात आलं असेल, लिहिण्यात आलं असेल, मला असं वाटतं की त्याच्यामध्ये सुधारणा करायला पाहिजे. काय चुकीचा इतिहास जो आहे नवीन पिढीसमोर संभाजी महाराजांचा जाता कामा नये. संभाजी महाराज अवघ्या 9 वर्षामध्ये जवळजवळ 125 ते 150 लढाया लढले आणि सगळेच्या सगळे लढाया ते जिंकलेले आहेत. तर अतिशय मोठे योद्धे, 14व्या वर्षी बुद्धभूषण ग्रंथ त्यांनी लिहिला, 6 भाषांचं त्यांना ज्ञान होतं. तर त्यांच्या बाबतीमध्ये असे चुकीचं काही लिहिलं असेल कुणी तर ते जे आहे दूर करायला पाहिजे किंवा थांबलं पाहिजे.
या संदर्भात कायदा वगैरे करावा अशी
त्याचा
हा, अशी मागणी आहे.
प्रकारची पण मागणी ते करताना दिसतात की महापुरुषांचे जे अपमान होतात.
आता ते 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 पाहतील आता काय ते करायचं, सरकार बघेल.
माणिकराव कोकाटे यांच्या संदर्भात अजून राजीनामा होत नाही म्हणून
तुम्ही म्हणाला होता जहा नहीं चहना वहा नहीं रहना.
मग काय करायचं?
वरच्या सभागृहात गोंधळ झालाय.
तुम्ही म्हणाला होता जहा नहीं चहना वहा नहीं.
वहा नाही रहना.
मग आता काय इथे काय आहे का? इथे तर मग राहणारच ना, नाही राहणार. मग काय आहे?
तर नैतिक अधःपतन
सर, नाराजी आहे तुमची पक्षावर? नाराजी आहे का कायम अजून?
इथे नको.
पण आता नाराजी सगळी झाली.
Hello hello, भुजबळांचा बाईट होतोय, मी आणि गिरीश.
अरे चला तर जाऊ दे, झालं. मला काय काय पाहिजे तुम्हाला?
ते झालं ना.
साहेब, एकंदरीत नैतिक अधःपतन सिद्ध झाल्याशिवाय अशा प्रकारची राजीनाम्याची मागणी आहे, त्याच्यावर निर्णय होऊ शकत नाही असं म्हणतात.
राजीनामे.
आता असं आहे ना की काय नैतिक आणि काय अनैतिक आहे ते मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि जे आहे कारभारी आहे ते ठरवतील. मी त्याच्यावर काय बोलू शकतो?
नैतिकतेची व्याख्या फक्त मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री ठरवू शकतात.
परंतु सर तुम्ही
नैतिकतेची व्याख्या नेमकी काय, महाराष्ट्र विचारतोय.
अरे ते त्याचा विचार करतील ना, तर कोणी विरोधी पक्षाने काय मान्य काय बोलले असतील त्याच्यावर ते उत्तर देतील ना तुम्हाला.
सर सिनियर नेत्यांना डावलण्याचं काम सध्या राज्यात सुरू आहे का? कारण की सुधीर मुनगंटीवार तुमच्यासारखे जे अनुभवी नेते आहेत ते मंत्रिमंडळात नाहीये. तुम्ही वारंवार आपली नाराजी सुद्धा बोलून दाखवली आहे सगळ्या.
मग काय करू,
आपण सातत्याने डावललं जात आहे.
काय करू? असं आहे की मला जे काय बोलायचं आहे ते मी बोललेलो आहे. परत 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 ते दळण्याची माझी इच्छा नाही.
परंतु उपमुख्यमंत्री अजित पवार, तुम्ही म्हटलेलात अजित पवारांना जाऊन तुम्ही भेटणार आहात म्हणून.
लाडकी बहीण योजनेमुळे सर कर्जदात्यांवर ताण येण्याची शक्यता आहे. सर, लाडक्या बहीण योजनेमुळे.
तुमचा फोन झालेला अजित पवारांना पुन्हा भेटायला बोलवलं का?
कधी बोललो? त्यांचं आलंय, ते बोलवतील, ते म्हणतील त्यावेळेला बघू.
एक चर्चा सर अशी पण आहे की धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला जाईल.
अरे चला, मला काय माहिती आहे कोणाचं राजीनामा काय.